नमस्कार मी साक्षी न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री तुमचं स्वागत कोपरगाव शहरातील प्रभा क्रमांक दहा मधील भारतीय जनता पक्ष आर पी आय मित्र व लोकसेवा आघाडीच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग व नगरसेवक पदाचे उमेदवार ऋषाली गणेश आढाव व रवींद्र दत्तात्रय कथले यांच्या प्रचारार्थ लक्ष्मीनगर येथे कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते या कॉर्नर सभेच्या अध्यक्ष सानी गोरख कडू हे होते तर प्रमुख पाहुणे म्हणून सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन युवा नेते विवेक कोल्हे माजी नगराध्यक्ष संजय सातभाई राजेंद्र शिंदे पंचायत समितीचे माजी सभापती सुनील देवकर विजय आढाव संतोष गंगवाल सलीम पठाण रवींद्र रोहमारे विवेक सोनवणे तुषार पोटे आदींसह प्रभागातील उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि त्यांची सर्वच टीम या ठिकाणी आमिरनी छोट्या खाणी भाषण दिलं परंतु अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी बोलला पुढची पिढी सलीमबाई तयार होती काळजी करू नका सगळ्यांबरोबर आम्ही भक्कमपणे तुमच्या पाठीशी आम्ही उभे आहोत एवढंच या निमित्ताने खरं तर सांगतो आणि तुमच्या येण्याने निश्चितपणाने या दोन्ही उमेदवार यांचा विजयाचा मार्ग सुखकर आणि सोपा झालेला आहे असं मी समजतो आणि आजच तिन्ही उमेदवारांचा विजयाचा गुलाल निश्चित झालेला असं मी समजतो त्याच्यामुळे तुमचंही या ठिकाणी मी पुनशे एकदा मनपूर्वक स्वागत करतो मला कल्पना आहे तुम्हाला घेऊन येण्याकरता अनेक लोक या ठिकाणी प्रयत्नशील होते काही उपस्थित आहे काही नाही आहे आणि सगळेच उपस्थितांचं बऱ्याच सगळीच मंडळी दिसत आहे शरद भाऊ आहे मी सगळ्यांचा नाम उल्लेख करत नाही उशीर झालेला आहे आपल्याला सगळे प्रश्न माहिती आहे मतदान फक्त आपल्याला करायची बाकी आहे कारण की हे आता दुसऱ्यांदा परीक्षा चालू आहे आपल्याला सगळ्या चार चार वेळेस सहा सहा वेळेस भेटलेले आहे महिलांवर तर विशेष त्या ठिकाणी लक्ष आमच्या सगळ्याच उमेदवारांचं आहे जणू काही इतकं प्रेम होतो चाललं आहे की रोज तुम्हाला इतके हजार रुपये दिले जातील याचं काम देऊ त्याचं शिवण मशीन देऊ अगरबत्ती बनवाय देऊ कापूर आले ना फॉर्म आले ना घरी फॉर्म आले ना समोरच्या पार्टीकडून ते सगळे गोळा करून आमच्या रवी भाऊकडं आणि गणेश भाऊकडं द्या ते आम्ही कोणत्या तरी फुटाण्या किंवा शेंगदाण्यावाल्यांकडे देतो त्यांच्या तरी कामी येतील कारण की अक्षरशः धुळफेक करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे अनेकदा विरोधक येता आणि भाषण देता मला तर हसू येतं कधी कधी आमदार महोदय त्या ठिकाणी येतात सत्या आमच्या ताब्यात द्या विकास काय असतो आम्ही ते करून दाखवतो कळत नाही मला नेमकी काय कोणतं औषध घेतात काय मला कल्पना नाही सत्ता आहे कोणाच्या ताब्यात गेल्या कित्येक वर्ष या ठिकाणी सत्ता तुमच्या ताब्यात आहे आमचे अनेक युवक या ठिकाणी उपस्थित आहेत वयाच्या चाळीसी गाठलेले जे लोक आहेत त्यांना अठराव्या वर्षी म्हणजे बावीस वर्षापूर्वीपासून त्यांना मतदानाचा अधिकार मिळालेला आहे या एकवीस बावीस वर्षामध्ये सोळा वर्षाहून अधिकचा काळ आमदार म्हणून त्या ठिकाणी काळ्या परिवाराकडे राहिलेला आहे अगदी मधला फक्त पाच वर्ष अफवा सोडला आणि ही टर्म संपली तर म्हणजे वीस वर्ष या पंचवीस वर्षामध्ये सत्ता ही काळ्याकडे राहिलेली आहे आणि आजही ते वलगाना करता की या ठिकाणी तुम्ही आम्हाला सत्ताधान विकास काय असतो आम्ही ते दाखवून देतो मला हास्यास्पद वाटतं आज जर त्यांचे आकडे बघितले तीन हजार कोटी चार हजार कोटी मी सहज हिशोब लावला इंजिनियर असल्यामुळं भागिले गेलं आपली लोकसंख्या केली तर प्रत्येकाला त्या ठिकाणी लाख रुपये पेक्षा जास्त रुपये आपल्याला मिळाले असते इतका खर्च त्यांनी या तालुक्यामध्ये केलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे परंतु प्रत्यक्षात पाहिलं तर जिकडं जा तिकडे धूळ खड्डे वेगवेगळे प्रश्न चार वर्ष कुठलाही नगरसेवक अस्तित्वात नव्हता नगराध्यक्ष अस्तित्वात नव्हते त्याच्या आधी तुम्ही आमचे वीस नगरसेवक निवडून दिले पण इथं मात्र आमच्या रोमारे ताईनला त्या ठिकाणी संधी मिळाली नाही खर तर त्या ठिकाणी पुढच्या सभेला बोलवलेलं दिसत आहे परंतु त्या ठिकाणी त्याही वेळेस आपला उमेदवार या ठिकाणी आपण निवडून दिला नाही त्याच्याही मागच्या टर्म मध्ये अरे भाऊ तेरा तेरा होते त्यावेळेस इथून आपला उमेदवार तेरा तेरा होते त्यावेळेस होता परंतु कामकाजाला फार अडचण त्यावेळेस आली दोन हजार अकराला तेरा थे तेरा झाले सोळाला तुम्ही खाली मेजॉरिटी दिली पण इथले सीट निवडून नाही दिले आणि नगराध्यक्ष दुसरा दिला म्हणजे घोडावईल ज्याला म्हणतो आपण बोली भाषेमध्ये तो कारभार तुम्ही त्यावेळेस खाली एक आणि वरती एक लावला तर <laughs> त्याच्यामुळे तो कारभार सगळा झाला नाही परंतु गेल्या चार वर्षामध्ये आमदार आणि सीओ कुठलाही नगरसेवक नाही नगराध्यक्ष नाही कुठला काही मेजॉरिटीचा विषय नाही आमदारांनी सांगायचं सीओनी ऐकायचं सोळा कोट रुपये आपलं या ठिकाणी वार्षिक बजेट आहे पंचवीस तीस कोटी रुपये शासनाकडून यायचं आणि त्या ठिकाणी जवळपास बहात्तर किलोमीटरचे रस्ते या शहरामध्ये आहे पंच्याहत्तर कोटी रुपये आपल्या रस्त्यांवर गटारीवर आणि ब्लॉक ब्लॉकमध्ये खर्च झालेले हे माझे मनगडात आकडे नाही हे माहितीच्या अधिकारामध्ये घेतलेले नगरपालिकेतून घेतलेले आकडे आहे म्हणजे एका किलोमीटरला एक कोट रुपये खर्च झाला आहे त्या कमानीपासून इथपर्यंत माझ्या मते एक किलोमीटर झालं असेल म्हणजे एक कोटीच्या वर खर्च झालेला असा शासकीय किंवा नगरपालिकेचे आकडे सांगता आणि हे आमदारांच्या कारकिर्दीमध्ये झालं फवारणीचे नगर अध्यक्षाचे उमेदवार पराजी सन्नान यांनी सांगितलं की गेल्या चार वर्षामध्ये किती वेळेस फवारणी झाली आपल्याकडं फवारणी झाली हसताय ताई झाली का नाही फवारणी चार वर्ष एकदाही झाली नाही म्हणता परंतु नगरपालिकेतून पंचाहत्तर लाख रुपयाचे बिल काढले गेले किती पंचाहत्तर लाख रुपयाचे बिल तुमच्या आमच्या कराचा पैसा त्या ठिकाणी वापरला गेला त्याचा दुष परिणाम किंवा गैर मार्गाने त्या ठिकाणी तो पैसा वापरला गेला एवढंच नव्हे तर सन्मान साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मृत जनावर विल्हेवाट लावायचं एक बिल काढलं गेलं किती मृत जनावर आपल्या भागातून विल्हेवाट लावली असेल शहरातून तर चार वर्षात सात हजार त्या ठिकाणी जवळपास मृत जनावर विल्हेवाट लावली आणि त्याचं बिल काढण्यात आलं आजही तुम्ही निघाले आणि संभाजी महाराज चौकात गेलं तर तुम्हाला दिसतात सगळे संध्याकाळचे गेट टुगेदर केलेले असते सगळ्या जनावरांनी तिथं म्हणजे काहीतरी कोंडवाड्यात जिथं त्यांना ठेवलं पाहिजे त्याचा साडेसात लाख रुपये वर्षाला त्या ठिकाणी बिल काढलं जातं पगारापोटी फक्त इतर खर्च मी सांगत नाही असे अनेक भ्रष्टाचार गेल्या चार वर्षामध्ये झालेला आहे भविष्यात हे कुठं तरी थांबलं पाहिजे आणि याचं परिवर्तन झालं पाहिजे आमदारकी आली त्यावेळी आपल्याला सगळ्यांना आश्वासन दिलं पिकनिक स्पॉट सारखं सगळ्यांना पाच नंबर ताळ्यावर घेऊन गेले का तळबागा किती छान केलं आज एक महिने झाले तळ अजून पूर्ण झालेले फक्त आमदारकी काढायची दिवसाड पाणी द्यायचं म्हणून आश्वासन दिलं आणि तळ्यात पाणी सोडलं ना त्याला आउटलेट आहे ना फ्लश करायला जागा आहे आत्ता तुम्ही जर तळ्यात जाऊन बघितलं तर पूर्ण हिरवं पाणी आहे आता त्यांना म्हणा का आज जसं आमदारकीची वेळी आम्हाला तळ्यावर घेऊन गेले फिरायला तसं तळ्यावर आणि फिल्ट्रेशन वर महत्वाचं जा कालच आम्ही चेक चेकमध्ये विवेक भाईयान आम्हाला एका पत्रकारांनी सांगितलं की तुम्ही जे बोलता ते खरं का दाखवा आम्ही स्वतः सगळेजण तिथे गेलो फिल्ट्रेशन प्लांट वर गेल्यावर परिस्थिती इतकी भयान होती का तळ्यातून मेलेले मासे फिल्ट्रेशन मध्ये आलेले होते आणि एक दोन नाही तर हजारो मासे होते त्या फिल्ट्रेशन प्लांटच्या टाकीमध्ये एक बगळा मरून पडलेला होता आणि इतकी प्रचंड वाईट परिस्थिती का बघून सुद्धा लाज वाटत होती फिल्ट्रेशन प्लांटचे फक्त पंचवीस टक्के प्लॅन्ट पंच्याहत्तर टक्के प्लॅन्ट बंद होता आणि हे जे म्हणतात का कोल्हे कुटुंबाने काय केलं तर बेचाळीस कोटीच्या योजनेमध्ये तिथं ती फिल्ट्रेशन प्लॅन्ट बिल्डिंग आणि फिल्ट्रेशन प्लांट बांधला तो सुद्धा बंद करून टाकलेला आहे तिथं जे कर्मचारी आहे ते सुद्धा बारावी पास झाले काल आम्ही त्यांची बाईट घेतली पण लोक कोणाच्या नोकरीवर गादा येणार म्हणून आम्ही ती बाहेर काढली नाही आता संतोष भाऊंनी सांगितलं का करोड दरवर्षी खर्च करतो एक लाख रुपये पर डेचा खर्च आहे फिल्टरेशन प्लॅन्टर जिथं दोन हजार सोळा ला बिपीन दादांनी जे पंप दिले होते डोजिंग पंप केमिकल टाकण्यासाठी सगळे बंद पडलेले पाणी फिल्टरेट चालू झालं का त्याच्या तुरटी हे बाकीचे केमिकल सोडायचे ज्याचे नशिबात असेल त्याला ते स्वच्छ पाणी येतं नाही तर त्याचा वास येतो आणि तिथं जी लॅब होती जिथं पाणी चेक केलं जातं दोन हजार बावीस नंतरचा रेकॉर्ड नाही त्याच्यावर प्रचंड धूळ होती म्हणजे काही वर्षापासून त्या ऍफरेटसला त्या वस्तूंना हात सुद्धा लावलेला नव्हता इतकी वाईट परिस्थिती होती आणि पाण्यासाठी आदरणीय शंकररावजी कोल्हे साहेबांनी प्रचंड काम केलं कोपरगाव सरता आदरणीय स्नेहाला तर ताई पण प्रयत्न केले पण राजकारण म्हणून ते सगळं हाणून पाडलं नाही तर आज आपल्याला निळवंड्याचं स्वच्छ पाणी रोज आलं असतं जसं संगमनेरला येते जसं श्रीरामपूरला येतंय परंतु राजकारण केलं आणि खोटे लोक शेतकरी पुढे उभे केले कोर्टात केसेस टाकल्या आणि निळवंड्याची स्कीम हाणून पाडली मग पाच नंबर तळ त्यांनी पूर्ण करायचं होतं त्याच्यात प्रचंड भ्रष्टाचार केला पाच नंबर तळ व्हावा म्हणून आपल्या गावातले जे राजेशजी म्हणताला आहे यांनी याचा फॉलोअप केला पीएम पोर्टलला हजारो मेल्स पाठवले आणि त्यानंतर पीएमओ ऑफिस मधून खाली पत्र आलं आणि त्याच्यानंतर पाच नंबरचं तळं झालं पाच नंबर तळ्याच्या टेंडरमध्ये रोड रिपेअरिंग त्याचा खर्च किती चार कोटी अडुसष्ट लाख रुपये गर घरपट्टीत नाव बदललं खडीकरण डांबरीकरण कॉन्क्रिटीकरण खर्च किती सात करोड एक्केचाळीस लाख रुपये मित्रांनो हा नगरपालिका फंडातून काढलेला हपीत भाई नगरपालिका फंडातून काढलेले बिल आहेत आणि या बिलाला कुठलाही ठराव लागत नाही फक्त मुख्य अधिकाऱ्यांची सही लागती आणि नगरपालिका फंडातलं बिल मंजूर होत म्हणजे आपल्याला लुटायचं आपण जो कष्टाने त्या ठिकाणी पैसा भरतो त्याची लूट हे आरामखोर तिथं करतात मग आता यांना निवडून द्यायचं का विकास झाला विकास झाला विकास झाला अरे कुठं विकास झाला विकास कुठं दिसला नाही तीन हजार कोटीचा विकास झाला आणि काका मला वाचा अशी हाक मारण्याची वेळ आमदारांवर आली अरे जर तुम्ही तीन हजार कोटीचा विकास केला असता तर या ठिकाणी जो सोळा लाख रुपयाचा रोड तुम्ही केला जागतिक दर्जाचा हा रस्ता ज्यावर आता आपण सभा घेतोय डांबरीकरणावर तुम्ही शिमिटाचा रोड करताय वा मित्रांनो हा भ्रष्टाचार इतका वाढलेला आहे याच एक महिन्याचं बिल आपल्याला सांगतो हाच हाच सांगितलं मी सगळं माहितीच्या आधी करा कोपरगावचा कोपरान कोपरा आमच्याकडे भेटेल कोणाला जर संपर्क करायचा असेल तर निश्चित माझ्या संघ करा त्यात मग आरोग्य असल पाणी पुरवठा असल विद्युत असल गटरी असेल बांधकाम असल सगळे माझ्याकडे माझ्या माता भगिनी इथं जास्त प्रमाणात आहे त्यांना सांगू इच्छितो भ्रष्टाचार कसा राहतो एक महिन्याचं बिल काढण्यात आलं ज्या एक महिन्यात बिल काढून आपले सीओ हो इथून बदली करून गेले एक एक फेब्रुवारी दोन हजार